औंढा नागनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कल्हारे पाटील वगरवाडी येथील निकृष्ट कामाच्या तक्रारींची घेईनात दखल. औंढा नागनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कल्हारे पाटील डोळे झाकून सह्या करून भ्रष्टाचाराचे बिल काढण्यास थांबता थांबेनात. वगरवाडी येथील मग्रोरोहो अंतर्गत नव्वद दहा सिमेंट रस्ता, पेव्हर ब्लॉक, कुशल अर्धकुशल अशा विविध कामाचे एम एम आय एस करण्यात येऊ नये, तसेच निकृष्ट दर्जाचे बिल थांबवण्याकरिता वगरवाडी येथील सोपान कदम यांनी दिली तक्रार. वगरवाडी येथील सोपान कदम यांनी तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी औंढा नागनाथ पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना तक्रार देऊन सुद्धा तक्रारीची दखल घेत नसल्याने नव्वद दहा अंतर्गत सीसी रोडचे काम जेसीबीच्या सहाय्याने करण्यात आल्याची तक्रार सादर केली होती. परंतु ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, तांत्रिक अधिकारी यांनी संगनमत करून एकोणवीस वीस ते सव्वीस या कालावधीमध्ये सत्तर मजुरांचे नाव टाकून हजेरी बोगस मजुरीचे हजेरी पत्रक काढल्याचे तक्रारीमध्ये तक्रारदाराने नमूद केल्याचे दिसून येत आहे. औंढा नागनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी हे नेहमीच बंद केबिनमध्येच बसून देवाणघेवाणीचे काम करत असल्याची चर्चा पंचायत समिती परिसरामध्ये तसेच तालुक्यामधील नागरिकांमध्ये होत आहे. औंढा नागनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कल्हारे पाटील हे नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करून अनेकांच्या तक्रारीला केराची टोपली दाखवत असल्याने गटविकास अधिकारी यांना केराची टोपली दाखवण्याचाच अधिकार आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. औंढा नागनाथ पंचायत समितीचे कल्हारे पाटील यांच्यावरती वरिष्ठ मेहरबान असल्याने तसेच राजकीय लोकप्रतिनिधींच्या दबावामध्ये हे सर्व भ्रष्टाचार करीत असल्याचे दिसून येत असताना तक्रारदाराच्या तक्रारीला केराची टोपली दाखवल्याप्रमाणे वगरवाडी येथील सोपान पाटील यांच्या तक्रारीची दखल जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद सीओ दखल घेऊन भ्रष्टाचार उघडकीस होईल का असा प्रश्न सर्वसामान्य जनतेमध्ये व तक्रारदारांमध्ये निर्माण झालेला आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
नव्वद दहा एम आर जी एस वगरवाडी इथे तीस लाख रुपयाच्या कामाचे बोगस धुमाकूळ चालू आहे वगरवाडीमध्ये, कारण की ते काम पूर्ण जी मशीनने केलेले आहे, जे सी बी मशीनने केलेले आहे. त्या कामावर पूर्णपणे जी पी एसमध्ये माझ्याकडे फोटो आहेत त्या कामाचे. त्या कामावर फक्त आ, कागदपत्री लेबर दाखवलेले आहेत, ते बी लेबर तांड्यावरले आहेत, ते ऐंशी लेबर दाखवलेले आहेत, ते तांड्यावरले लोक ऊस तोडीला गेलेले आहेत आणि ते कागदपत्रीच फक्त दाखल केलेले आहेत. ते पूर्णपणे मशीनच्या सहाय्याने काम केलेले आहेत. एकदम अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहेत. इस्टिमेटप्रमाणे काम अजिबात झालेलं नाही. इस्टिमेटला रेती आहे, टोलिंग आहे, दबई आहे, ते काहीच केलेलं नाही. त्याचे पण माझ्याकडे नोट कॅमेऱ्यामध्ये फोटो आहेत. डस्टमध्ये एकदम डस्टमध्ये काम केलेले आहे, त्या डस्टचे सुद्धा नोट कॅमेऱ्यामध्ये माझ्याकडे फोटो आहेत. मी तेवीस नऊ दोन हजार चोवीस या तीन महिन्यापूर्वी हे काम चालू होतं, तेव्हा गटविकास अधिकारी, जिल्हा अधिकारी, मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद अधिकारी यांना तिघांना बी नोटीस आम्ही तक्रार दाखल केलेली आहे व त्याच्या वशे बी माझ्याकडे आहेत. या पूर्ण कामावर राजकीय लोकांचा दबाव असल्यामुळे गट विकास अधिकारी या तक्रारीवर चादर ओढण्याचं काम करीत आहेत. तरी बी आदरणीय जिल्हाधिकारी आणि मुख्य जिल्हा परिषदचे शिवसाहेब यांनी या प्रकरणात थोडी दखलंदाजी घेण्यात यावे. नाही जर या कामाची चौकशी झाली तर मला आमरण उपोषण उचलण्याचे पाऊल उचलावं लागेल. याची आदरणीय मी इंजिनियर साहेबांना तीन वेळेस फोनवर बोललो, त्यांना सांगितलं हे काम चुकीचं आहे, तुम्ही करू नका. माननीय उपवार साहेब यांच्यावर दंडात्मक गुन्हा दाखल करा, कारण तिथे एकही लेबर नसताना त्याने लेबरवर एम डी लिहून दिलेली आहे. आणि व माझी तक्रार असून गटविकास अधिकारी मी यांच्याशी चर्चा केली तर ते गटविकास अधिकारी सांगतायत मला वरिष्ठ राजकीय लोकांचा दबाव येत आहे व माझ्या नोकरीस बदलीस हे होत आहे, त्याच्यामुळे मला हे काम करावंच लागेल. मी.